नमस्कार, श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. श्रावण महिना लवकरच सुरू होत आहे. शुक्रवार 25 जुलैपासून श्रावण महिन्याची सुरुवात होत आहे. हा श्रावण महिना भगवान शंकरांना समर्पित केला आहे आणि म्हणूनच या महिन्यात आपल्याला भगवान शंकरांची जास्तीत जास्त सेवा ही करायची असते. कारण श्रावण महिन्यामध्ये ज्या काही सात्विक लहरी आहे, भगवान शंकरांच्या सात्विक लहरी ह्या मोठ्या प्रमाणात उत्पन्न झालेल्या असतात, जागृत झालेल्या असतात आणि त्यामुळेच या महिन्यामध्ये आपण जितक्या काही सेवा भगवान शंकरांच्या करणार आहोत त्याचं जास्त पटीने फळ आपल्याला मिळत असतं. म्हणून आपल्याला या श्रावण महिन्यात श्री शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करायचं असतं. परंतु काही व्यक्तींना वेळेअभावी किंवा कामानिमित्त या ग्रंथाचं पारायण करायला वेळ मिळत नाही, त्यामुळे ते ग्रंथाचं पारायण करत नाही. परंतु अशा वेळेस काय करायचं? जर तुमच्या मनात खरंच श्री शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करायची इच्छा असेल, भगवान महादेवांची सेवा करायची इच्छा असेल, तर तुम्ही श्री शिवलीलामृत ग्रंथातील 11व्या अध्यायाचं अनुष्ठान किंवा रोज श्रावण महिन्यात पठण करू शकतात. तर आज आपण श्री शिवलीलामृत ग्रंथातील 11व्या अध्यायाचं अनुष्ठान कसं करायचं किंवा दररोज वाचन कसं करायचं याबद्दल माहिती पाहणार आहोत. नमस्कार, मी साधना, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्ही जर अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे माझे सर्व माहिती आणि व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचून जातील. माहिती आवडल्यास शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. तर श्रावण महिन्यामध्ये आपल्याला श्री शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करायला जमलं नाही तर काय करायचं? बघा, श्री शिवलीलामृत ग्रंथामध्ये भगवान शंकरांचं महात्म्य सांगितलेलं आहे. शिवलीलामृत ग्रंथ हा अतिशय प्रभावी आणि लाभदायक, इच्छित मनोकामना देणारा, फलपूर्ती करणारा ग्रंथ आहे. असं म्हणतात की आपलं नशीब किंवा प्रारब्ध आपण बदलू शकत नाही, परंतु श्री शिवलीलामृत ग्रंथाच्या वाचनाने आपण आपलं प्रारब्ध, आपलं नशीब बदलू शकतो. इतकी ताकद या ग्रंथामध्ये आहे, इतका हा ग्रंथ भव्य आणि दिव्य आहे. त्यामुळे या ग्रंथाचं पारायण श्रावण महिन्यात प्रत्येकजण करायचा प्रयत्न करत असतो. परंतु आजकालच्या धकाधकीच्या जीवनात कामानिमित्त काही लोकांना जॉब असतो, तर त्या कामानिमित्त त्यांना वेळ मिळत नाही, मग अशा वेळेस या ग्रंथाचं पारायण राहून जातं. परंतु याला एक ऑप्शन आहे, म्हणजेच आपण या शिवलीलामृत ग्रंथामध्ये एकूण 15 अध्याय आहे, तर या 15 अध्यायापैकी जो 11वा अध्याय आहे तो विशिष्ट अध्याय आहे. 11व्या अध्यायाचं दररोज पठण केल्यानं आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि शिवलीलामृत ग्रंथामध्येच या 11व्या अध्यायाचं महत्त्व सांगितलेलं आहे की हा जो 11वा अध्याय आहे तो मनोकामना पूर्ती करणारा आणि इच्छित फल देणारा अध्याय आहे. त्यामुळे आपल्याला जर शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करायला वेळ मिळाला नाही तर आपण श्रावण महिन्यात कधीही या 11व्या अध्यायातील 11व्या अध्यायाचं पठण करू शकतो. तुम्ही अगदी श्रावण महिन्याच्या सुरुवातीपासूनच म्हणजे 25 तारखेपासूनच या 11व्या अध्यायाचं पठण रोज करू शकतात किंवा तुम्हाला जेव्हा तुमच्या मनात येईल, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही या 11व्या अध्यायाचं पठण करू शकतात. हा 11वा अध्याय खूप मोठा नाही आहे. याच्या वाचनासाठी 10 ते 15 मिनटं लागणार आहे किंवा त्यापेक्षा कमी वेळातही तुम्ही वाचू शकता. तर 11व्या अध्यायासाठी मार्केटमध्ये एक छोटीशी पोथी मिळते, त्यामध्ये फक्त 11वा अध्यायच दिलेला आहे आणि हा 11वा अध्याय वाचायला खूप सोपा आहे आणि तितकाच जास्त तो समजतोही पटकन आणि खूप जास्त फळ देणारा प्रभावी असा हा अध्याय आहे. त्यामुळे या अध्यायाचं आपल्याला पठण हे करायचं आहे. आता या अध्यायाचं पठण कसं करायचं तर बघा, तुम्ही श्रावण महिन्यात कोणत्याही वारी या अध्यायाचं पठण करायला सुरुवात करू शकतात. श्रावण महिन्यातले सगळेच दिवस हे शुभ मानले जातात. आता या अध्यायाचं तुम्ही जर 11 अनुष्ठान करणार असतील, 21 अनुष्ठान करणार असतील तर तुम्हाला ते संकल्पपूर्वकच करायचे आहे. कारण कोणतीही सेवा, कोणतंही पारायण हे संकल्पाशिवाय अपूर्ण असतं. तुम्ही तुमचा जो काही संकल्प असेल तो करूनच या अध्यायाच्या वाचनाला सुरुवात करायची आहे. आता या अध्यायाचं अनुष्ठान करणार असेल किंवा तुम्ही रोज वाचणार असेल तर यासाठी विशिष्ट काही पूजा मांडायची गरज नाही. तुम्ही तुमच्या देवघरासमोरच हा अध्याय एका पाटावर ठेवून याचं पठण करू शकतात. परंतु जर तुमची इच्छा असेल पूजा मांडणी करायची तर तुम्ही देवघराजवळची जागा स्वच्छ पुसून त्यावर एक पाट ठेवायचा आहे किंवा चौरंग ठेवायचा आहे. त्यावर तुमच्या घरातील गणपती बाप्पांची मूर्ती ताम्हणात घ्यायची, तिला अभिषेक करायचा दुधाने पाण्याने, पंचामृताने किंवा दुधाने आणि परत पाण्याने असा अभिषेक करून गणपती बाप्पांची मूर्तीची स्थापना त्या चौरंगावर करायची. नंतर देवघरातील भगवान शंकरांचं जी पिंड आहे ती घेऊन तिचाही अभिषेक करायचा स्वच्छ पाण्याने, पंचामृताने आणि पाण्याने असा अभिषेक करून ती त्या मूर्तीची स्थापना तुम्हाला त्या चौरंगावर करायची आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे किंवा एक अखंड दिवा, अखंड दीप तुम्हाला येथे प्रज्वलित करायचा आहे. धूपदीप ओवाळायचा आहे, फुले वाहायची आहे. भगवान शंकरांच्या पिंडीवर पांढऱ्या रंगाची फुले आणि बेलपत्र तुम्हाला वाहायचं आहे. यानंतर त्याच पाटाच्या समोर किंवा चौरंगाच्या समोर आणखी एक पाट घ्यायचा, त्यावर एक वस्त्र अंथरायचं आणि त्यावर तुम्हाला ही शिवलीलामृताच्या 11व्या अध्यायाची पोथी ठेवायची आहे. पोथी अगदीशी छोटी आहे, ती ठेवायची आहे. त्या पोथीची तुम्हाला हळद कुंकू लावून अक्षता वाहून पूजा करायची आहे, फुले वाहायची आहे त्या पोथीला आणि तुम्हाला स्वतःच्या कपाळाला, अंगाला भस्म लावायचा आहे. भगवान शंकरांना तुम्हाला भस्म अर्पण करायचं आहे आणि वाचन सुरू करायचं आहे. बघा, तुम्हाला जर जागा पुरेशी जागा नसेल किंवा तुमची इच्छा नसेल की पूजेची मांडणी नाही करायची तरी तुम्ही मांडणी नाही केली तरी चालेल. तुम्ही फक्त वाचताना तुमच्या देवघरासमोरच पाट ठेवून त्यावर ही पोथी ठेवून वाचन करायचं आहे. आणि एकदा वाचायला बसलं की वाचन होईपर्यंत एका जागेवरून उठायचं नाही. पूर्ण पोथी वाचून झाल्यानंतरच तुम्हाला उठायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला श्रावण महिन्यात तुमची इच्छा असेल तितक्या दिवस किंवा तुम्ही संकल्प केला असेल तर 11 दिवस, 21 दिवस, 51 दिवस असं जितक्या काही तुम्ही सेवा करणार आहात तितक्या दिवसांचा संकल्प केला असेल तितक्या दिवस तुम्ही या पोथीचं वाचन करायचं आहे. अतिशय प्रभावी आणि फलदायी असा हा अध्याय आहे. या अध्यायाचे अनेक फायदे आपल्याला होतात. या अध्यायाच्या वाचनाने आपल्या घरातील जी काही नकारात्मकता असते ती पळून जाते. काही दोष लागलेला असेल, बाहेरील बाधा, करणी बांधा असं काही असेल दोष तर ते दोषही या अध्यायाच्या पठणाने नाहीसे होतात. घरातील वातावरण सकारात्मक होतं. आणि या अध्यायाचं वाचन करताना जर तुम्ही संकल्पपूर्वक वाचन करणार असेल तर तुम्हाला जितका दिवसांचा संकल्प केला आहे तितक्या दिवस ब्रह्मचर्य पाळायचं आहे, परान्न वर्ज्य करायचं आहे. तसंच तुम्हाला मांसाहारही वर्ज्य करायचा आहे. तसं शक्यतो आपण श्रावण महिन्यात मांसाहार वर्ज्य केलेलाच असतो, त्यामुळे त्याचं काही टेन्शन नाही. बाकीचे दोन नियम तुम्हाला पाळायचेच आहे. परंतु तुम्ही जर संकल्पाशिवाय या अध्यायाचं पठण करणार असाल रोज तर तुम्हाला हे नियम नाही पाळले तरी चालेल. फक्त तुम्हाला मांसाहाराबद्दलचा जो नियम आहे तो त्याचं मात्र पालन करायचंच आहे. तर अशा एकदम साध्या सुध्या पद्धतीने तुम्ही या ग्रंथातील ह्या 11व्या अध्यायाचं अनुष्ठान करू शकतात किंवा श्रावण महिन्यात दररोज तुम्ही या अध्यायाचं पठण करू शकतात. या सेवेसाठी फक्त 10 ते 15 मिनिटं लागतात, जास्त वेळ लागत नाही. त्यामुळे महिला, पुरुष, लहान मुलेही असतील, त्यांची इच्छा असेल तेही या अध्यायाचं पठण करू शकतात. तर अशा प्रकारे शिवलीलामृत ग्रंथातील 11व्या अध्यायाचं अनुष्ठान किंवा रोज पठण आपल्याला करायचं आहे. हाही अध्याय तितकाच प्रभावी आणि फलदायी आहे. जितकं शिवलीलामृत ग्रंथाच्या पठणाने आपल्याला फळ मिळतं तितकंच फळ या अध्यायाच्या पठणानेही मिळतं. तर झालेली सेवा स्वामी महाराजांच्या आणि भगवान शंकरांच्या चरणी अर्पण करून आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.